नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनमध्ये सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत. पण सुरुवातीला बातमी आहे मुंबईकरांची, कारण मुंबईकरांच्या नशिबी 12 महिने 13 काळ वाहतूक कोंडीच लिहिली आहे का असंच म्हणावं लागेल. कारण कोरोना काळाच्या सुरुवातीपासून आपल्याला माहिती आहे लोकल सेवा बंद आहे आणि अनलॉक 4चे टप्पे झाले तरी आता लोकल सेवा बंदच आहे. लॉकडाऊनच्या आधी लोकलना दररोज 72 ते 75 लाख मुंबईकर प्रवास करत होते. आता हे मुंबईकर जरी त्या क्षमतेनं म्हणजे पूर्ण क्षमतेनं जरी बाहेर पडत नसले तरी लक्षणीय संख्येनं कर्मचारी कामावर जात आहेत, पण त्यांच्या प्रवासासाठी पुरेशी सोयच उपलब्ध नाहीये. ST आणि बेस्टच्या बसेस पुऱ्या पडत नाहीयेत, ओला उबर सर्वांना परवडत नाही आणि स्वतःची चारचाकी विकत घेणं प्रत्येकाला शक्य नसतं. एकीकडे कार्यालय उघडायला परवानगी दिली जाते आणि दुसरीकडे लोकल ट्रेन सुरू केल्या जात नाहीयेत आणि त्यामुळे लाखो मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. कल्याण डोंबिवलीहून दररोज वरळी किंवा फोर्ट परिसरात कामाला येणाऱ्यांसाठी 3 ते 4 तास फक्त प्रवासाला लागतात. लवकरात लवकर लोकल सुरू करा अशी मागणी आता मुंबईकरांकडून होते आहे. बघूयात सरकार याबद्दल नेमकं काय निर्णय घेत आहे, पण या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी अंधेरी भागातून आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, आपण बघतोय की अनेक कार्यालयांमध्ये व्यवस्था केलेली असते वाहतुकीची, पण काही जणांना सार्वजनिक व्यवस्थेतून प्रवास करून लागत असतो, वाहतूक व्यवस्थेचा वापर करून. काय सध्या मुंबईकरांच्या व्यथा आहेत, खास करून वसई विरार असेल किंवा अंधेरीच्या पुढचा टप्पा?
रेणुका, मी सध्या मुंबईच्या अंधेरी परिसरामध्ये आहे. हा जो पश्चिम द्रुतगती मार्ग आहे, या मार्गावर गेल्या कित्येक महिन्यामध्ये आपण असं चित्र बघितलं नसेल जे चित्र आज माझ्या मागच्या बाजूला दिसतंय. खूप मोठ्या प्रमाणावर वाहनं जी आहेत ती या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहेत. जरी अनेक कार्यालयांनी वाहतुकीची सोय केलेली असली तरी बहुतेक मुंबईकर जे आहे ते खाजगी वाहनांचा वापर करताना दिसत आहेत. त्यामुळे आपल्याला इथं खूप मोठ्या प्रमाणावर वाहनं दिसत आहेत जी सातत्यानं मुंबई शहराच्या दिशेनं, जे की पूर्वीपासून मुंबईमध्ये आहे की सकाळची वेळ असेल तर वाहतूक जी आहे ती उपनगराकडून शहराकडे जाते आणि संध्याकाळच्या वेळेला शहराकडून उपनगराकडे जाते. तर आज अगदी तसंच चित्र आपल्याला दिसतंय. रोजच्या चित्रामध्ये म्हणजे 6 महिन्यापूर्वीच्या चित्रांमध्ये आणि आजच्या चित्रामध्ये फारसा फरक जो आहे तो दिसत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणावर लोक जे आहेत ते खाजगी वाहनांनी त्यांच्या त्यांच्या कार्यालयाकडे जाताना दिसतात. अनेक वाहनं जी आहेत म्हणजे बस असतील, ST महामंडळाच्या बस असतील, बेस्ट बस असतील, या सुद्धा इथून जाताना दिसत आहेत. परंतु त्या तुलनेत जी खाजगी वाहनं आहेत ती लोक मोठ्या प्रमाणावर वापरताना दिसत आहेत. रिक्षा असेल, टॅक्सी असेल, याच्यामधून सुद्धा एक एकटे नागरिक जे आहेत ते प्रवास करताना आपल्याला दिसतात. आणि सुरक्षेची काळजी प्रत्येक जण घेत आहे, परंतु आता अनलॉकिंग सुरू झाल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येनं त्यांच्या त्यांच्या कार्यालयाच्या कामाच्या दिशेने निघू लागले आहेत. त्यामुळे मुंबईचा हा पश्चिम द्रुतगती जो मार्ग आहे इथं 6 महिन्यापूर्वी जशी वाहनं असायची तशीच वाहनं आज सकाळी आपल्याला इथं दिसत आहेत. रेणुका.
अगदी खरं आहे. धन्यवाद प्रणाली या माहितीबद्दल. आपण बघतोय की वाहतूक कोंडी कायम आहे आणि त्यामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत. त्यामुळे काही मुंबईकरांची मागणी आहे की आता तरी लोकल सुरू करा, पण निश्चितच हा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी सरकारला बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. एकीकडे जगभरात कोरोनाचा कहर सुरू आहे आणि देशात काय अवस्था आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण 70,000, 75,000, कधी 80,000 पेक्षा नवीन रुग्ण दररोज सापडतायत. प्रशासन आणि डॉक्टर जीव तोडून सांगतायत खबरदारी घ्या, पण लोक काही ऐकायला तयार नाहीत. मास्क न घालणाऱ्यांवर मुंबई महापालिकेनं कारवाई सुरू केली आहे, पण कारवाई सुरू झाल्यावर मुंबईकरांचं काय म्हणणं आहे तुम्हीच बघा.
अच्छा, ये बताइए कि मास्क पहनने में कोई दिक्कत होती है क्या?
कोई दिक्कत नहीं है, मतलब गलती से हो गया।
तो फिर क्या हुआ?
मेरा ह्यूमिडिटी एकदम परफेक्ट है, मेरा ह्यूमिडिटी एकदम परफेक्ट है, तो मेरे को मास्क लगाने का जरूरत नहीं है।
मुंबईकरांच्या या मनोरंजन करणाऱ्या प्रतिक्रिया. मास्क न घालता बाहेर फिरणाऱ्या मुंबईकरांवर पालिकेनं कारवाई करायला सुरुवात केली आहे. तेव्हा मुंबईकरांनी कशी हास्यास्पद उत्तरं दिली आहेत तुम्हीच बघा. त्यावरूनच कोरोनाचं गांभीर्य किती आहे याचा अंदाज येतो.
मी वापरतो ना, मास्क वापरतो.
पण आम्ही बघितलं की तुम्ही आता
आता मी नाही, मी एक साईडला एकांतामध्ये एका जागेवर बसलो होतो म्हणून मी नव्हता लावला. बाकी मी दुकानावर वगैरे ज्यावेळेस असतो त्यावेळेस मास्क वापरतो.
बरं, पण आता तुम्ही दिसलात तेव्हा मास्क नव्हता घातला, तुम्ही सार्वजनिक ठिकाणी आहात.
नाही, ऍक्च्युली झालं काय हे बघायसाठी आलो, त्यामुळे मी ताबडतोब आलो. नाही तर मास्क माझ्याकडे आहे, रुमाल सुद्धा मी वापरतो. सार्वजनिक ठिकाणी मी मास्क वापरतो.
मेरा ह्यूमिडिटी एकदम परफेक्ट है, तो मेरे को मास्क लगाने का जरूरत नहीं है सर. डॉक्टर्स भी बोल चुके हैं, कितने व्हाट्सएप आते हैं, कितने सब कुछ कर रहे हैं, जिसकी इम्यूनिटी वीक है उसको किसी और से प्रिकॉशन करना है.
अच्छा, ऐसा है.
हाँ जी.
लेकिन सीएम भी आपको बताते हैं कि मास्क आपको पहनना जरूरी है.
नहीं, मास्क से उल्टा मेरे को कार्बन डाइऑक्साइड ज्यादा अनसफिशिएंट हो रहा ना. मैं बाइक चलाता हूँ, मेरा 24x7 मेरा काम ही वही है, बाइक है.
मास्क नहीं पहनेंगे तो उसके लिए बीमारी है, सब कुछ है, ये भी तो है.
तो आसान क्या है, पैसे भरना आसान है या मास्क लगाना आसान है?
नहीं नहीं, मास्क लगाना आसान है, पैसा भरना आसान नहीं है.
तर दुसरीकडे विना मास्क फिरणाऱ्यांवर कारवाई केल्यानं वाद घालणारे अनेक आहेत. एकतर मास्क न घालता बाहेर फिरतायत, स्वतःचा जीव तर धोक्यात घालतायतच, सोबतच दुसऱ्याचाही, आणि कारवाई केली तर हा असा वाद.
हो काय तुला हे मीडिया दिसलं बरोबर, हे कशासाठी आले आहेत? हे आमच्यासाठी आले की तुमच्यासाठी आले?
तुमच्यासाठी नाही, मी आता 2 मिनिटं काढले, हे गोणी उचलायचे.
नव्हते ना, उचल ना, म्हणजे मास्क लावून उचलते.
नाम बोलो. 2 मिनट के लिए इधर ही
2 मिनट नहीं है, देखो तुमको मालूम नहीं क्या चल रहा है मुंबई में. इतना गवर्नमेंट ये कर रहे तो तुम भी ऐसे घूम रहे बोले तो.
नहीं, आपको फाइन भरना ही पड़ेगा. पूरा नाम बोलो आपका दो
पालिका मास्क न घालणाऱ्यांवर कारवाई करतीये. 200 रुपये दंडही आकारला जातोय. फक्त दंडच नाही तर लोकांना समजही दिली जाते. मुंबईमध्ये BMCनं 15 टीम्सही तयार केल्या आहेत.
आता अगदी 100% मी तुम्हाला नाही म्हणणार लोकांमध्ये हा अवेअरनेस आलाय. काही लोकांचा रेझिस्टन्स हा आहेच. आता आपण फिरत होतो त्यावेळेला तुम्ही बघितलं, लोक आमच्या विरोधातच आहेत. काही लोक एवढा रेझिस्ट करतात की म्हणतात आम्हाला घालायचाच नाही, तुम्ही कोण सक्ती करणार आहे. आता हा सक्ती करायचा प्रकार आम्ही त्यांना सांगतो, आम्ही तुमच्या काळजीपोटी आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही मास्क घाला, पण ते म्हणतात नाही मी स्वतः तंदुरुस्त आहे, मला घालायचं नाही. तुम्ही हे ऐकलंच असेल आता त्या एका व्यक्तीने केवढं आपल्याशी आर्ग्यू केलं. तर ही असंच चाललेलं आहे. पण बऱ्याच लोकांनी चांगला प्रतिसाद दिला.
कोरोनावर अद्याप लस आलेली नाही. काळजी घेणं इतकंच आपल्या हातात आहे. खबरदारी घेतली तर आपण आपला आणि इतरांचाही जीव वाचवू शकतो. त्यामुळे मुंबईकरांनी आता तरी नियम पाळावेत हीच अपेक्षा. स्वाती लोखंडे, News18 Lokmat, Mumbai.
आणि आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. मुंबईनंतरची पुढची बातमी आहे. पूर्व लडाख सीमेवर चीनसोबत निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल संसदेत निवेदन दिले. लडाखमधली भारताची 38,000 स्क्वेअर किलोमीटर जमीन अनधिकृतपणे चीननं बळकावली आणि त्याशिवाय 1963 साली तथाकथित सीमा कराराअंतर्गत पाकिस्ताननं POK मधील 5,180 स्क्वेअर किलोमीटरचा भूभाग बेकायदेशीररित्या चीनकडे सोपवला अशी माहिती काल राजनाथ सिंह यांनी संसदेत दिली आहे. दरम्यान भारत कुठल्याही परिस्थितीसाठी सज्ज आहे असं देखील यावेळी संरक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
चाइनीज साइड ने LAC और अंदरूनी क्षेत्रों में बड़ी संख्या में सैनिक टुकड़ियां और गोला बारूद मोबिलाइज किया हुआ है. पूर्वी लद्दाख और गोगरा और कोंकला और पेंगोंग लेक का नॉर्थ और साउथ बैंक पर कई फ्रिक्शन एरियाज हैं. चीन की कार्रवाई के जवाब में हमारी आर्म्ड फोर्सेज ने भी इन क्षेत्रों में उपयुक्त काउंटर डिप्लॉयमेंट्स किए हैं अध्यक्ष महोदय, ताकि भारत के सिक्योरिटी इंटरेस्ट को पूरी तरह से सुरक्षित रखा जा सके.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल एससीओच्या मीटिंगमधून बाहेर निघाल्याचं कळत आहे. पाकिस्तानचे प्रतिनिधी डॉक्टर मोईद युसुफ यांच्या मागे पाकिस्तानचा एक नकाशा होता आणि ज्यात काश्मीरचा उल्लेख विवादित क्षेत्र असा करण्यात आला होता आणि हे पाहून डोवाल यांचा संताप झालाय. बैठकीचे यजमान रशियानं घालून दिलेल्या नियमांचं हे उल्लंघन आहे आणि पाकिस्तान हे सगळं जाणून बुजून करतोय असे खडे बोल त्यांनी सुनावलेत. पाकड्यांनी अलीकडेच हा चुकीचा नकाशा वापरायला सुरुवात केली आणि भारतानं याला या आधीच राजनैतिक मूर्खपणा असं संबोधलं आहे.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. मंगळवारी राज्यसभेत मुद्दा मांडताना जया बच्चन यांनी मास्क नाकावर ठेवायला नकार दिला होता. बघूयात यावेळी नेमकं काय घडलं होतं राज्यसभेत.
Sir, I want to talk about.
Mask mask
Sir, आवाज नहीं आएगी, क्लियर नहीं आएगी, मैं साफ कर दूंगी।
ठीक है, वो नहीं आ पा रही, कुछ प्रॉब्लम है।
सर, मेरा नाम जया बच्चन है, मैं राज्यसभा से बोल रही हूँ। सर, मैं आज
इतना बढ़िया पर्सनालिटी, सुंदर पर्सनालिटी दिख रही है तो क्या नाम का क्या नाम, नाम पूरा देश में फेम है।
सर, बहुत बहुत शुक्रिया आपने जो कहा, मगर यही नाम जिसको डिफेम करने में आज लोग लगे हुए हैं, उसके बारे में चर्चा करना चाहती हूँ।
ठीक है, ठीक है।
पुढची बातमी आपण बघणार आहोत. राज्यातली कांदा निर्यातबंदी उठवण्याच्या मागणीसाठी काँग्रेसनं आज राज्यव्यापी आंदोलन पुकारलंय. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात एक आंदोलन केलं जाणार आहे. केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधातलं हे आंदोलन असेल. कांदा निर्यात तात्काळ मागे घेतली जावी ही मुख्य मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. केंद्र सरकारच्या अन्यायी निर्णयाविरोधात काँग्रेसनं हे आंदोलन पुकारलंय. गेल्या 3 महिन्यांपूर्वीच म्हणजे 4 जूनला केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी कांदा, बटाटा आणि डाळींना जीवनावश्यक वस्तूंच्या यादीतून वगळलं असल्याची घोषणा केली होती. पण आता 3 महिन्यात हा निर्णय का मागे फिरवला असा सवाल उपस्थित केला जातोय आणि त्याच संदर्भात आज हे आंदोलन केलं जाणार आहे. भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी कांदा निर्यातीच्या या मुद्द्यावरून केंद्र सरकारला घरचा आहेर दिलाय. केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयानं सरकारला दिलेला कांदा निर्यात बंदीचा प्रस्ताव हा कोरोना संकट काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी धक्कादायक आहे असं म्हणत त्यांनी केंद्र सरकारवर पत्राद्वारे टीकाही केली आहे. याशिवाय त्यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनाही पत्र पाठवलंय. दरम्यान बाजारातील कांद्याच्या वाढत्या किमतींच्या आधारावर केंद्र सरकारनं केलेली ही बंदी शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारी आहे असं म्हणत त्यांनी नाराजीही व्यक्त केली. देशातल्या 3 कोरोना प्रतिबंधक लसींपैकी सिरम इन्स्टिट्यूटच्या लसीची तिसऱ्या टप्प्यातली चाचणी परवानगीनंतर लवकरच सुरू केली जाणार आहे आणि यासाठी देशातील 14 ठिकाणी 1500 उमेदवारांवर ही चाचणी घेतली जाईल. कॅडिला हेल्थकेअर आणि भारत बायोटेक कंपन्यांच्या लसींच्या चाचणींचा पहिला टप्पा पूर्ण झाल्याची माहिती आयसीएमआरचे महासंचालक बलराम भार्गव यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. आयसीएमआर आणि सिरम इन्स्टिट्यूट 2 लसींवर संशोधन करतात. ऑक्सफर्ड एक्स्ट्राझेनिका लसीची तिसऱ्या टप्प्यातली चाचणी सुरू आहे आणि सुरू होईल आणि तसंच अमेरिकेतील कंपनीची नोव्हावॅक्स या लसीची चाचणीही ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होईल अशी माहिती केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री अश्विनी चौबे यांनी दिली. आणि आता बातम्या बघणार आहोत राज्यातल्या पावसासंदर्भातल्या, कारण वर्धा तालुक्यात आर्वी तालुक्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि पावसामुळे आर्वी वर्धा मार्गावरचा पूलच वाहून गेलाय. त्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झालाय. हा पूल वाहून गेल्यामुळे नदीचं स्वरूप आलंय या रस्त्याला. सावळापूर इथला हा पूल होता. वर्ध्याचा हा मार्गच बंद झालाय आणि त्यामुळे स्थानिकांची मोठी गैरसोय होतीये.
परभणीतली बातमी आपण यानंतर बघणार आहोत. पालम तालुक्यात लेंडी नदीला पूर आला आणि त्यामुळे शहराचा 12 गावांशी संपर्क तुटलाय. परभणीमध्ये काल मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसामुळे पालम तालुक्यातील मुख्य नदी असलेल्या लेंडी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलंय आणि त्यामुळे ग्रामीण भागाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यांवरचा पूल कसा पाण्याखाली गेलाय हे आपण या दृश्यांमध्ये बघतोय.
कचरा दिसला पाहिजे मध्ये.
त्यामुळे वाहतुकीसाठी मोठा अडथळा येतोय आणि पावसामुळे नेहमीच हा पूल पाण्याखाली जात असल्यानं या पुलाची उंची आता वाढवली जावी अशी मागणी स्थानिक करतायत.
कचरा दिसला पाहिजे मध्ये. कचरा दिसला पाहिजे मध्ये. कचरा दिसला पाहिजे मध्ये.
आणि आता येऊयात मुंबईमध्ये. मुंबईकरांची पहाट आज ढगाळ वातावरणानं झाली. मुंबईच्या उपनगरात सध्या ढगाळ वातावरण आहे आणि पुढचे 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
खरं तर सप्टेंबर महिना अर्ध्यावर येऊन पोहोचलेला आहे आणि पावसाळा आता जाऊ लागलाय असं आपल्याला म्हणता येईल. मुंबईमध्ये सप्टेंबर महिन्यातच ऑक्टोबर हीटची चाहूल लागायला लागते, परंतु आज मात्र मुंबईकरांची सकाळ जी आहे ती ढगाळ वातावरणानं झालेली आहे. येत्या 24 तासामध्ये मुंबई शहर आणि उपनगरामध्ये असंच ढगाळ वातावरण राहील. सोबतच मुंबई शहर आणि उपनगरातल्या काही भागांमध्ये हलक्या आणि तुरळक पावसाच्या सरी सुद्धा कोसळतील असा अंदाज हवामान खात्याच्या वतीनं वर्तवण्यात आलेला आहे. मी सध्या मुंबईच्या अंधेरी या भागामध्ये आहे, जिथे बघता आहात तुम्ही की सकाळचे 9 वाजून जात आहेत तरी सुद्धा या ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. एरवी रोज आपल्याला उन्हाचा तडाखा जो आहे तो साधारणतः जाणवायला लागतो, परंतु आज मात्र सबंध दिवसभर असंच ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. आपण बघतो आहोत की मुंबई अनलॉक होत चाललेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून रस्त्यावर वाहतूक जी आहे ती पूर्ववत होताना दिसते आहे. अंधेरीच्या या भागामध्ये वाहनांची इतकी मोठी गर्दी गेल्या कित्येक महिन्यात मुंबईकरांनी बघितली नसेल, परंतु आज मात्र ती गर्दी आपल्याला दिसून येते आहे, कारण लोक आता कामावर जायला लागलेले आहेत आणि त्यात आज संपूर्ण दिवसभर असं ढगाळ वातावरण असणार आहे. थोडासा उन्हाचा तडाखा जो आहे तो कमी झाल्यामुळे नक्कीच मुंबईकरांना हे वातावरण आल्हाददायक वाटणार आहे, यात काही शंका नाही. मुंबईचं आजचं तापमान जे आहे ते कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे 21 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांना उन्हाचा तडाखा जो गेले काही दिवस जाणवत होता, जो उकाडा जाणवत होता, त्या उकाड्यातून किमान आजचा दिवस तरी मुंबईकरांची सुटका होताना आपल्याला दिसते. जर्नलिस्ट रमेश भटसा, प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
आणि बातमीनंतर एक ब्रेक घेऊन इतर बातम्यांसह पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.
बातमी आपण बघणार आहोत. यंदाच्या बुकर पुरस्काराच्या लघुयादीमध्ये भारतीय वंशाच्या अवनी दोशी यांच्या बर्न शुगर या कादंबरीचा समावेश आहे. यंदा या लघुयादीमधील 6 पैकी 4 कादंबऱ्या या पदार्पणातल्याच आहेत आणि त्यांना यामध्ये समावेश त्यांचा करण्यात आलाय. पुरस्काराच्या लघुयादीत दोनदा हा पुरस्कार मिळवणाऱ्या हिलरी मेंटन यांना हा यावेळेला स्थान मिळालं नाही. अवनी दोशी अमेरिकेत जन्मल्यात आणि सध्या त्या दुबईत वास्तव्याला आहेत. त्यांची बर्न शुगर ही कादंबरी पुण्यात राहणाऱ्या आई आणि मुलीमधल्या संघर्षपूर्ण नातेसंबंधांची गोष्ट सांगते. आणि बुलेटिनमध्ये या बातमीनंतर आता आपण इथेच थांबतो आहोत. पहा फक्त News18 Lokmat.